मग आता हे डायट प्लॅन का फसतात हे समजून घ्या थोडंसं. जगामध्ये दोनशे सत्तेचाळीस प्रकारचे डायट प्लॅन आहेत. कोणी म्हणतं फळं खा, कोणी म्हणतं भाज्या खा, कोणी म्हणतं फक्त नॉनव्हेज खा, कोणी म्हणतं नॉनव्हेजला हात लावू नका. एक आमचा रितेश म्हणून निजामाबादचा, तो आमचं काम करतो वेट लॉसचं, त्यांनी मला निजामाबादला लेक्चरला बोलवलं. त्याच्या घरी मी गेलो, त्याच्या घरामध्ये दोन कपाटाभर पुस्तकं दिसले मला. रितेश हा कॉमर्स ग्रॅज्युएट आहे, म्हणून मी आपलं पाहिलं की एवढी कुठली पुस्तकं वाचतो हा. त्याच्यामध्ये मला आरोग्यावरची निदान साडेतीनशे चारशे पुस्तकं सापडली. त्याच्यापैकी मी फक्त तीन पुस्तकं वाचली होती. मला असं वाटलं की यांनी लोकांना दाखवण्यासाठी ठेवली असतील, कारण बऱ्याच वेळा असं असतं पुस्तकं आपण वाचत नाही, पण लोकांना बुवा हे शिकले सवरले लोक आहेत हे कळण्यासाठी ठेवतो आपण पुस्तकं. तर मी त्याला म्हटलं, रितेश इतने किताब किसके? तो म्हणे माझेच आहेत म्हणे. म्हटलं तू वाचलेत का ते? हो म्हणाला, सगळे वाचलेत. म्हणून मी आपलं रँडम सॅम्पल म्हणून दोन तीन पुस्तक काढली, त्याच्यावर अंडरलाईन करून ठेवले त्यांनी कुठे कुठे. म्हटलं खरंच यांनी वाचलेले आहेत. मग मी जरा काळजीत पडलो. मी म्हटलं तू एवढी पुस्तकं वाचली आहेत तर मला कशाला बोलवलं, मी तर यातली तीनच पुस्तकं वाचलेत फक्त. तर त्याने मला चांगलं उत्तर दिलं. तो म्हणाला की सर असं आहे म्हणाला, हे पुस्तक आहे ना ह्याच्यात लिहिलं आहे की कार्बोहायड्रेट बिलकुल खाऊ नका, आणि ह्या पण म्हणे चांगला मोठा डॉक्टर आहे. हे दुसऱ्या पुस्तकात सांगितलं म्हणे फक्त फॅट खा. तिसऱ्याने सांगितले प्रोटीन्स फार आयुष्यात महत्त्वाचे आहेत. चौथ्याने सांगितले फॅट काढून टाका. पाचवा म्हणतो फॅटच खा. म्हणे मी इतका कन्फ्यूज झालो म्हणे आता की शेवटी मी आता रजनीश वाचायला लागलो आणि म्हणून तुम्हाला बोलवलं की काही मला उलगडा होतोय का. तर अशा प्रकारे डायट प्लॅन एवढे अनंत आहेत, म्हणजे हे व्याख्यान संपेपर्यंत कदाचित आणखीन एक दोन डायट प्लॅन ॲड झाले असतील. आणि एक पुस्तक पण आहे, व्हाय डायट प्लॅन्स फेल. आता हे का फेल होतात लक्षात घ्या. पहिलं कारण आहे डायट प्लॅन फेल होण्याचं, काही डायट प्लॅन तुमची उपासमार करतात. म्हणजे काय, बाजारातून एक डब्बा विकत आणायचा, त्याच्यातले दोन चमचा पावडर घ्यायची, त्याचा शेक बनवायचा आणि सकाळी आठला प्यायचा. मग तुम्हाला साडेतीन चारपर्यंत भूक लागत नाही. मग साडेतीन चारला भूक लागली की तुम्ही जेवायचं. म्हणजे इफेक्टिव्हली काय होतं, तुमचं एक जेवण कमी होतं, कॅलरीज तेवढ्या रेस्ट्रिक्ट होतात. मग असं महिनाभर केलं, साडेचार हजार रुपये गेलेले असतात, एक डबा संपतो, एक दीड किलो वजन कमी होतं, तुम्हाला बरं वाटतं. मग पुन्हा दुसरा डब्बा, पुन्हा साडेचार हजार रुपये, पुन्हा चालू कार्यक्रम. पण मग गंमत अशी होते नंतर की हापूस आंबे आणलेले असतात घरात, रस केलेला असतो, भजे बनवलेले असतात, पुऱ्या, सगळा मस्त मेनू असतो. रविवारच्या दिवशी कोणाला अजून दुसरा मेनू काय पाहिजे? सगळे लोक मस्त ताव मारत असतात आणि तुम्ही काय करता, तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे बाबा हे कसं काय, लोक हवं ते खातात आणि मला मात्र काही खायची परवानगी नाही. जेव्हा तुम्हाला हा साक्षात्कार होतो तेव्हा तुम्ही तो डबा बाजूला करता, तोपर्यंत दहा बारा हजार गेलेले असतात आणि मग तुम्ही खायला लागलात की पुन्हा तुमचं वजन जागच्या जागी येऊन पोचतं. असे डायट प्लॅन फसतात. काही डायट प्लॅन अतिशय अवघड असतात. काही काही आश्रम फेमस आहेत, तिथे तुम्ही गेलात की तुमच्या मागे पाच लोक असतात, तुमच्याकडे किती पैसे त्याच्यावर अवलंबून आहे. मग एक माणूस तुम्हाला फिजिओथेरपीसाठी असतो, एक माणूस व्यायाम सांगायला असतो, एक माणूस डाएट सांगायला असतो, एक तुमच्या हातात आणून द्यायला असतो. म्हणजे काकडीच्या तीन फोडी म्हणजे तीनच फोडी असं, कारण तुमचा कंट्रोल नाही स्वतःवर. आणि मग तिथे तुम्ही पंधरा दिवस ते तुम्हाला पळवतात, योगासनं करून घेतात, सगळं करून घेतात, कधी तुम्हाला माती लावून बसवतात, म्हणजे तुमचं जेवढं कोड कौतुक करता येईल तेवढं करतात, खायला मात्र देत नाही जास्त. मग तेवढं झालं की तुमचं पंधरा वीस दिवसामध्ये तीस चाळीस हजार रुपये गेलेले असतात, वजनही कमी झालेलं असतं दोन किलो. मग जाताना तुम्हाला सांगतात की तुम्हाला आता दोन किलो कमी झाले, असं तुम्हाला कमी करायचं असेल पुढे तर काय करायचं, उद्यापासून सत्तेचाळीस ग्रॅम सफरचंद खायचं आणि तेहतीस ग्रॅम तांदूळाचा भात खायचा. आता तुमची अडचण असते, आपण आयुष्यात कधी अर्ध अर्ध सफरचंद एक सफरचंद खाल्लेलं आहे, पण सत्तेचाळीस ग्रॅम कधी खाल्लं आहे? मग त्यांना तुमची काळजी असते, म्हणून ते मग तशी वेईंग मशीन पण विकतात तुम्हाला, पण तुम्ही कुठे शोधणार ना. मग ते दोन चार हजारचं वेईंग मशीन तुमच्या गळ्यात मारतात की हे घ्या. मग तुम्ही घरी आले की ते सुरू करतात. ज्याला वजन कमी करत तो काही करायला तयार असतो. मग ते सफरचंद आणायचं, मग ते कापायचं, मग ते थोडं जास्त भरतं. मग तुमची मुलं लहान असतील तर भोवती येऊन थांबतात, एक फोड एका पोराला तू खा रे, दुसरी फोड दुसऱ्या पोराला तू खा रे. मग ते लोणी आणि बोक्याची गोष्ट तशी असते, तसा तो कार्यक्रम होतो. बरं, असं करून सुद्धा सात आठ दहा दिवस होतात, काहीच होत नाही, वजन आहे तिथेच. मग तुम्हाला असं वाटायला लागतं की बहुतेक आपल्या वजन काट्यात काहीतरी चूक आहे, त्यांनी सत्तेचाळीस सांगितलं, आपण बहुतेक अठ्ठेचाळीस खात असणार. आणि मग श्रद्धा नाही म्हणून गुण नाही, अशा परिस्थिती तुम्ही ज्याच्यात येता आणि मग ते डायट प्लॅन तुमचा तिथे त्या ठिकाणी थांबतो. काही डायट प्लॅन असे असतात की तुम्हाला सारखं गायडन्स घ्यावं लागतं. आधी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं असतं, पेमेंट केल्याशिवाय काही मीटर डाऊन होत नाही, काही कार्यक्रम सुरू होत नाही. मग तुम्ही रविवारी त्यांना मेसेज करायचा की माताजी पुढचा आठवडा सुरू होतोय, आता मला डायट प्लॅन पाठवा. मग माताजी तुम्हाला कॉम्प्युटर ईमेल पाठवतात, मग त्याचं तुम्ही प्रिंटआउट काढायचं. मग तुम्हाला सात दिवसाचा प्लॅन सगळा दिलेला असतो, सोमवारपासून रविवारपर्यंत. मग काय, सकाळी उठलं पाच वाजता की ब्लॅक कॉफी, साडेसात वाजता दोन टोस्ट, साडेनऊ वाजता एक कुठलं तरी बिस्किट, साडे अकरा बारा वाजता काय जेवायचं, पालकचं सूप आणि काहीतरी, असं सगळं दिवसभराचं प्लॅनिंग दिलेलं असतं आणि तुम्ही ते करता. कारण वजन कमी करणारा माणूस बघा काही करायला तयार असतो आणि खाऊन कोणी वजन करा कमी करायला सांगितलं तर त्याला अतिशय आनंद असतो. मग तुम्ही असं करता, सात आठ दहा दिवस पंधरा दिवस झाले की थोडं अर्धा एक किलो वजन कमी होतं, कारण तुम्ही एवढं एवढं खात असता वजन तर कमी होतं थोडंफार. पण गंमत पुढे होते नंतर. तुमचा तुमचा कुठून तरी अमेरिकन वगैरे मित्र येतो, तो म्हणतो हे हर्षे चॉकलेट आणले छान, एक खा. तुम्ही ते एकदा चॉकलेटकडे बघता, दुसरं आपल्या यादीकडे बघता. हे यादीमध्ये लिहिलेलं असतं बीटाचे तीन तुकडे. तेव्हा तुमच्या लक्षात येतं की मी एवढा गुलाम झालेलो आहे की मला साधं एक चॉकलेट खाण्याचं स्वातंत्र्य पण राहिलेलं नाही. आणि आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य आवडत असतं खूप. जेव्हा तुम्हाला हे लक्षात येतं की ही गुलामगिरी काही आपल्याला परवडणारी नाही, तेव्हा तुम्ही ते बंद करता. बंद केलं की पुन्हा जे तुमचं वजन कमी झालेलं होतं ते पुन्हा जागच्या जागी येऊन थांबतं. मग त्यामुळे तोही प्लॅन तिथे बंद पडतो. मग डायट प्लॅन सक्सेसफुल कुठला होईल? पैसे लागायला नको, मशीन लागायला नको, काही विकत आणून सप्लिमेंट घ्यायची गरज पडायला नको, डॉक्टर नको, एक्सपर्ट नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो तुम्हाला आयुष्यभर आनंदाने करता आला पाहिजे, तरच तो डायट प्लॅन सक्सेसफुल होणार, नाही तर होणार नाही. मग ही वेट लॉस इंडस्ट्री तुम्हाला लुटते कशामुळे, तुम्हाला एक्सप्लॉइट कशामुळे करते, याचं एक महत्त्वाचं कारण तुम्ही लक्षात घ्या. ते कारण असं की तुम्हाला असं वाटत असतं की आपलं वजन दुसऱ्या कोणीतरी कमी करायचं आहे. जोपर्यंत तुमच्या वजनाची जबाबदारी तुम्ही स्वतः घेत नाही तोपर्यंत वेट लॉस इंडस्ट्री तुम्हाला लुबाडत राहणार, हे लक्षात ठेवा. पण आता एवढे सगळे प्रयोग केल्यानंतर मी निराश झालो होतो आणि मला असं वाटायला लागलं की आपलं काही आता वजन या जन्मी तर काही कमी होत नाही. आपल्यापैकी काही लोक त्या स्टेजला आता आले असतील की बा आपलं काही आता होणार नाही, आता वजन वाढत जाणार. मग त्यासाठी काही लोक आता दुसरे उपाय करतात. काय? बॅरिएट्रिक सर्जरी, लायपोसक्शन. तुमच्या पोटात आम्ही पाईप घालतो, चरबी काढतो, एका लिटरला पंधरा हजार. काही लोक मरतात सुद्धा ऑपरेशनमध्ये. काही लोकांचं आम्ही बायपास सर्जरी करतो. काही लोकांना आम्ही काय करतो, त्यांचं जठर जे असतं, म्हणजे इथून अन्न खाल्ल्यानंतर जठर जातं, ते अर्धं कापून टाकतो, कारण त्याची कॅपॅसिटी वीस पोळ्याची आहे, ते दहा पोळ्याची कॅपॅसिटी झाली की कमी खाईल आजार. काही लोकांचा बायपास करतो, म्हणजे काय, जठरातून अन्न जर लहान आतड्यात गेलं तर ते पचन होईल त्याचं आणि अंगी लागेल, म्हणून ते लहान आतड्यात पाठवायचंच नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं, बायपास.
म्हणजे इकडे खायचं आणि तिकडे बायपास. आता अशा क्रूर पद्धतीने वजन कमी करायला कोणाला आवडेल का? हे किती अननॅचरल आहे. पण असे अनेक प्रकार जगामध्ये अस्तित्वात आहेत. पण मी एवढे सगळे प्रयोग केले, सिन्सिअरली केले. काही लोक मी बघत होतो ऑडिट याच्यामध्ये, ऑडिटोरियममध्ये, त्यांच्या हातामध्ये आजकाल लोक मोबाईलमध्ये नोट्स काढतात. काही लोकांबद्दल मला संशय आला, म्हणून थोडंसं सिन्सिअर विद्यार्थ्यांबद्दल मला भीती वाटते. म्हणून सिन्सिअर विद्यार्थ्यांना सूचना अशी आहे की आत्तापर्यंत जे काही सांगितले प्लॅन त्यातलं काही लिहून घ्यायची आवश्यकता नाही. ते सगळे फेल गेलेले प्लॅन आहेत.